भारत विरुद्ध साऊथ आफ्रिकेची टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या फायनलची मॅच. अर्शदीपनं एकोणीसाव्या ओव्हरमध्ये आफ्रिकेच्या बॅट्समनच्या बुडक्यात बॉल टाकून मॅच जराशी भारताच्या पारड्यात झुकवली आणि पुढं विसाव्या ओव्हरला आला हार्दिक पांड्या. हो, तोच हार्दिक पांड्या ज्याला I P एलमध्ये मुंबईचा कॅप्टन झाला तेव्हा चड्डीत मुतणाऱ्या पोरांनी बी ट्रोल केला होता. पण ते सगळे जुने नवे गिले शिकवे विसरून सापानं कात टाकून नवा देह धारण करावा तसा पांड्या यंदाच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये रुळला होता. त्यामुळे तो काहीतरी काळाकांडी करून मॅच जिंकवणार असं वाटत होतंच. शेवटच्या ओव्हरमध्ये सहा बॉल सोळा रन्स पाहिजे होत्या आणि पुढं उभा होता किलर मिलर. कधी काळी छत्तीस बॉल्समध्ये शतक ठोकलेला तुफानी बॅट्समन. पण दुसऱ्या बाजूला टीम इंडियाचा कॅप्टन रोहित आणि हार्दिक पांड्यानं वेगळंच प्लॅनिंग केलं होतं. पांड्यानं पहिला बॉल टाकला आणि मिलरनं सवयीप्रमाणे रापकन शॉट टाकून बॉल हवेत उडवला. जवळपास सिक्सवर बॉल पोहोचलाच होता, तेवढ्यात कुठून तरी टीम इंडियाचा संकटमोचक सूर्याबाई तिथं उगावला आणि बाउंड्रीच्या आत बाहेर सर्कस दाखवत एक नंबर मिलरचा कॅच पकडला. झालं, तिथंच मॅच फिरली. पुढं मग हार्दिकनं त्याचं बॉलिंग स्किल वापरून रबाडा व केशव महाराजला जेरीस आणलं आणि टीम इंडियानं पहिल्यांदा I C C स्पर्धेच्या फायनलमध्ये पोहोचलेल्या साऊथ आफ्रिका संघाला सात रनांनी धूळ चारली. हा, पण त्यानंतर ग्राउंडवर खरा खेळ सुरू झाला. सहा महिन्यांपूर्वी वन डे वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये ऑस्ट्रेलियाकडून हरल्यानंतर तोंड लपवून रडणारा rohit sharma, virat kohali ते यंदा विजयाचे आनंदाश्रू डोळ्यात घेऊन वावरणारे विराट रोहित पाहून उपस्थित सर्वांच्या डोळ्यात आसवं दाटून आली. दरम्यान तत्काळ दोघांनी एकामागे एक त्यांच्या निवृत्तीची घोषणाही करून टाकली. नेमका कसा राहिला वर्ल्ड कप जिंकण्याचा प्रवास, कालच्या मॅचचा थरार आणि आता यापुढे आपले लाडके रोहित विराट क्रिकेटच्या मैदानावर खेळताना दिसणार की नाही याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, t twenty world cup दोन हजार चोवीस सुरू झाल्यापासून सर्वच मॅचमध्ये सर्व टॉपच्या टीम्सना पाणी पाजून अनबिटन राहिलेली टीम इंडिया वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये पोहोचली. समोर प्रतिस्पर्धी कोण, तर आजवर कधीही कोणत्याही I C C स्पर्धेच्या फायनलपर्यंत न पोहोचलेली आणि चोकर्स म्हणून हिनवली गेलेली साऊथ आफ्रिकेची रानटी team. De Kock, Markram, Klaasen, Jansen, Miller, Nortje, Rabada सगळे वर्ल्ड क्रिकेटमध्ये दहशत असणारे प्लेअर. आता फायनलपर्यंत आलोय म्हटल्यावर साऊथ आफ्रिका खेळताना बुडापासून जीव लावणार हे नक्की होतं. आणि आपला मागच्या पाच सहा I C सीच्या वर्ल्ड कप स्पर्धेतला शेवटच्या टप्प्यातला परफॉर्मन्स बघता सर्वांना धाकधूक लागलीच होती. पण तरीही दोन माणसांवर करोडो भारतीयांना विश्वास होता, rohit sharma आणि virat kohali त्या दोघांचा हा कदाचित शेवटचा वर्ल्ड कप असेल असा सर्वांनी आधीच अंदाज बांधला होता. त्यामुळे ती दोघं आपली हाय नाही तेवढी ताकद लावून यंदा भारताला वर्ल्ड कप जिंकून देणार असा अनेकांना विश्वास होताच. झालं, टॉस झाल्यानंतर भारताला बॅटिंग करावी लागली. virat kohali आणि rohit sharma या सलामी जोडीनं एक पॉईंट चार ओव्हरमध्ये तेवीस धावांची भागीदारी केली. मात्र त्यानंतर साऊथ आफ्रिकेच्या बॉलर्सनी टीम इंडियाला झटपट तीन मोठे धक्के दिले. कॅप्टन rohit sharma नऊवर, रिषभ पंत शून्यावर आणि suryakumar yadav हा तीन धावा करून बाद झाल्यानं टीम इंडियाची स्थिती तीन बाद चौतीस अशी झाली. मात्र त्यानंतर रन मशीन virat kohali आणि अक्षर पटेल हे दोघं टीम इंडियासाठी संकटमोचक म्हणून अवतरले. दोघांनी चांगली खेळी करत टीम इंडियाचा डाव सावरला. त्या दोघांनी चौथ्या विकेटसाठी त्र्याहत्तर धावांची महत्त्वपूर्ण भागीदारी केली. त्यामुळे टीम इंडियाला शंभर पार पोहोचता आलं. मात्र त्यानंतर अक्षर पटेल दुर्दैवीरित्या नॉन स्ट्राईक एंडवर रनआउट झाला. अक्षरने एकतीस बॉलमध्ये सत्तेचाळीस धावा जोडल्या. अक्षरनंतर विराटने सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावरती घेतली. फिफ्टी होईपर्यंत स्लो खेळणाऱ्या विराट कोहलीनं मग त्याचा टॉप गिअर टाकला आणि तुफान फटकेबाजी केली. तर दुसऱ्या बाजूने शिवम दुबेने चांगली साथ दिली, पण पुढं विराटला आफ्रिकन खेळाडूंनी जाळ्यात अडकवलाच. विराटने एकोणसाठ बॉल्समध्ये शहात्तर धावा केल्या. विराट नंतर शिवम दुबे आउट झाला. शिवमने सोळा बॉल्समध्ये एक सिक्स आणि तीन फोरसह सत्तावीस रन्स केल्या. त्यानंतर रवींद्र जडेजा दोन धावांवर बाद झाला, तर हार्दिक पांड्याने नाबाद पाच धावा केल्या. तर दक्षिण आफ्रिकेकडून महाराज आणि नॉर्खिया यांनी प्रत्येकी दोन, तर मार्को जॅन्सन आणि कगिसो रबाडा या दोघांनी एक एक विकेट घेतली. भारताचा डाव एकशे शहात्तर वर आटोपला. आता सगळी मादार होती भारताच्या बॉलरांच्या खांद्यावर. सुरुवातीच्या टप्प्यात पाच ओव्हरमध्येच साऊथ आफ्रिकेच्या तीन बॅट्समनना स्वस्तात पॅव्हेलियन पाठवण्यात आलं. अगदी साऊथ आफ्रिकेचा कॅप्टन ॲडम मार्क्रम सुद्धा फार काही न करता माघारी परतला. पण नंतर डिकॉक आणि हेनरिच क्लासेननं क्लास बॅटिंग करत टीम इंडियाच्या आणि समस्त समर्थकांच्या ह्याच्यावर गार आणली. क्लासेननं तर अक्षर पटेलच्या एका ओव्हरमध्ये चोवीस रनात चोपून लांब वाटणारं लक्ष एकदम जवळ आणून ठेवलं. म्हणजे कधी काही छत्तीस बॉल चोपन्नच्या आसपास हव्या असणाऱ्या रन्स त्यानं बत्तीस बॉल्स छत्तीस वर आणून ठेवल्या. या दरम्यानच्या काळात यंदाच्या वर्ल्ड कपमध्ये सुद्धा ट्रॉफी टीम इंडियाच्या तोंडाला पानच पुसणार अशी परिस्थिती निर्माण झाली. लोकांनी डोक्याला हात लावला, चावून चावून बोटांचं साल्ट निघालं, पण चिंता काही कमी झाली नाही. सगळ्या स्पिन बॉलिंगचा धुरळा उडवल्यानंतर मग कॅप्टन rohit sharmaनं जस्ट ट्राय म्हणत हार्दिक पांड्याकडे आपला मोर्चा वळवला. हार्दिकनं त्याच्या बोटांची जादू चालवली आणि स्लोवर बॉल अंगापासून लांब टाकत क्लासेनला गंडवला. त्याच्या बॅटला कट लागून उडलेला बॉल विकेटच्या मागे उभ्या असलेल्या रिषभ पंतच्या हातातल्या मोज्यात जाऊन विसावला आणि थंड पडलेल्या मॅचमध्ये अचानक जान आली. पब्लिक हुरावलं, कालवा करायला लागलं. मग आपल्या बी गाड्यांच्या अंगातनं चारशे चाळीसचा करंट दौडू लागला आणि सर्व शक्ती पणाला लावून इंडियाच्या फास्ट बॉलरांनी प्रहार सुरू केला.
ऐन मोक्याला विकेटची गरज असताना पुन्हा एकदा बुमरानं त्याच्या मास्टर क्लास दाखवत ग्राउंडवर सेट होऊ पाहणाऱ्या जॅन्सेनचा त्रिपळा उडवला आणि मॅच अजून काहीशी जास्त भारताकडे खेचून आणली. पुढं मग अर्शदीपनं त्याची कमाल दाखवली. एकोणीसाव्या ओव्हरमध्ये त्यानं बरोबर बुडक्यात बॉल टाकून साऊथ आफ्रिकेचे बॅट्समन जाम केले आणि रना रोखून धरल्या. त्याच्या क्लास बॉलिंगमुळे शेवटच्या ओव्हरमध्ये सहा बॉल सोळा हा डिफेंडेबल स्कोर शिल्लक राहिला आणि भारताच्या जिंकण्याची उमेद सुद्धा. पुढं मग काय झालं ते तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं आहे. पण मॅच जिंकल्यानंतर दोन्ही कडच्या प्लेयरांच्या डोळ्यात मात्र आसवं होती. खास करून रोहित, हार्दिक, विराट आणि टीम इंडियाचा कोच राहुल द्रविड खूप रडले, कारण त्यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढाई होती. कोहली आणि विराट तर या वर्ल्ड कप नंतर निवृत्ती घेऊन आपली जबाबदारी यंग ब्रिगेडच्या खांद्यावर टाकणार हे फिक्स होतच आणि झालंही तसंच. दोघांनी टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आणि एकमेकांचं तोंड भरून कौतुक देखील केला. कोहली म्हणाला, रोहित कधी कुलदीप यादवची कॉलर धरतो तर कधी चहलला थोपटतो, मात्र तरी देखील त्याच्याबद्दल कोणालाच कोणतीही तक्रार नसते. रोहित या सर्वांना आपल्या हक्काचा कर्णधार वाटतो. विराटच्या मते रोहितची भाषा ही मुंबईची टपोरी भाषा आहे. ही भाषा थोडी अधिकारवाणीची वाटते, मात्र या टोनची टीम इंडियातील खेळाडूंना अडचण वाटत नाही, कारण हा भाषेचा टोन दोन मित्र संभाषण करत असताना वापरला जातो. रोहितची ही साधी सरळ सोपी भाषा आपुलकीची वाटते. म्हणूनच कुलदीप पासून आता आता संघात आलेल्या यशस्वीसाठी देखील रोहित मोठ्या भावासारखाच भासतो. रोहितची ही अनफॉर्मल सो कॉल्ड टपोरी भाषा एक आपुलकी निर्माण करते. कर्णधार आणि त्याच्या टीममध्ये असलेला संवाद ज्यावेळी अनफॉर्मल आणि एक मित्रत्वाचा मोठ्या भावाचं नातं निर्माण करणारा ठरतो, त्यावेळी कर्णधाराला संघ सहकाऱ्यांकडून आपल्याला काय अपेक्षित आहे याचा क्लिअर मेसेज त्याच्यापर्यंत पोहोचतो. एका मुलाखतीत कुलदीपनं रोहित हा तर माझा कोच असं म्हणला होता. आंतरराष्ट्रीय स्तरावर एखादा कर्णधार खेळाडूला काही शिकवायला जात नाही, तो फक्त त्याच्याकडून कामगिरी करून घेत असतो. जर तो खेळाडू फेल गेला तर कर्णधाराकडे अजून काही पर्याय असतातच. मात्र इथंच रोहितचं वेगळेपण आहे. रोहित आपल्या खेळाडूला काय अपेक्षित आहे हे सांगून थांबत नाही, तर ते कशा प्रकारे करायचे हे देखील ठासून सांगतो, त्याच्याकडून ते करून घेतो. म्हणूनच कुलदीप रोहित माझा कोच असल्याचं सांगतो, कारण त्याच्या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये रोहितचा मोलाचा वाटा आहे. रोहितनं यंदाच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये अजून एक गोष्ट अधोरेखित केली. जर कर्णधार म्हणून तुम्ही इतर खेळाडूंकडून सेल्फलेस खेळण्याची अपेक्षा करता, त्यावेळी तुम्हाला देखील तसंच खेळून सर्वांसमोर एक उदाहरण ठेवावं लागेल. गेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या पराभवानंतरच भारतीय संघ कशा प्रकारे क्रिकेट खेळणार हे रोहितनं स्पष्ट केलं होतं. तेव्हापासून आतापर्यंत तो आपल्या रेकॉर्डची, अर्धशतकाची किंवा शतकाची पर्वा न करता खेळत आलाय. याचा टीमवर सकारात्मक परिणाम झाला. वन डे वर्ल्ड कपमध्ये आपण फायनलपर्यंत सर्व सामने जिंकले. यंदाच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये देखील भारतीय संघ सेल्फलेसली खेळला.
याचं उत्तम उदाहरण म्हणजे virat kohali. संघानं त्याला सलामीला येत आक्रमक फलंदाजी करण्याची जबाबदारी दिली होती. त्याने ती निभावण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. विराटला अपयश आलं, मात्र rohit sharma आणि प्रशिक्षक राहुल द्रविडनं देखील त्याच्यावर विश्वास ठेवला. अपयश आलं मात्र तो टीमसाठी खेळला याची जाणीव या दोघांनीही ठेवली. विश्वास ठेवला की खेळाडू आपलं सर्वस्व देतात याची रोहितला जाण आहे आणि म्हणूनच त्यानं कोहलीवर कायम विश्वास टाकला. काल कोहलीनं तो सार्थही करून दाखवला. यंदाच्या t20 world कपसाठी निवडलेली भारताची टीम पाहिली तर अनेक खेळाडूंच्या सिलेक्शनवरून स्पर्धा सुरू होण्यापूर्वी चर्चा आणि टीका झाली. प्लेइंग इलेव्हनवरून देखील टीकेचा सूर उमटला. मात्र रोहितनं आपल्या खेळाडूंवर डोळे झाकून विश्वास ठेवला. मग तो खेळाडू फॉर्ममध्ये असो वा नसो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे हार्दिक पांड्या. हार्दिक पांड्याचा I P एलमधील फॉर्म खूपच सुमार होता. त्यात मुंबई इंडियन्सची कॅप्टन्सी रोहितकडून हार्दिककडे आली, त्यालाही वादाची किनार होतीच. मात्र देशहित जपणं म्हणजे काय हे रोहितनं दाखवून दिलं. त्याला फास्ट बॉलिंग ऑलराऊंडर आपल्या संघात हवाच होता. वेस्ट इंडिजमध्ये पांड्या किती कामाला येणार हे त्याला ठाऊक होतं. वैयक्तिक हेवेदावे बाजूला सारून फॉर्ममध्ये नसलेल्या पांड्याला संघात घेतलं, उपकर्णधार केलं. पांड्यानेही विश्वास सार्थ करून दाखवला. विराट आणि रवींद्र जडेजाच्या बाबतीत देखील तेच झालं. I P एलमध्ये धावांचा रतीब घालणारा विराट अचानक फ्लॉप जाऊ लागला. तरी देखील रोहितनं त्याच्या संघातील स्थानाला नख लावलं नाही. इतकंच काय तर जडेजा ही गोलंदाजी आणि फलंदाजी दोन्ही पातळीवर भरीव कामगिरी करू शकत नव्हता. मात्र रोहितनं त्यालाही हात लावला नाही, कारण रोहितला माहिती होतं की मोक्याच्या क्षणी हे दोन्ही खेळाडू संघाच्या कामाला येणार आहेत. सेमीफायनलमध्ये रवींद्र जडेजाची बॅट तळपली. शिवम दुबे बाबतीतही असंच झालं. मात्र रोहितनं त्याच्याही संघातील स्थानाला हात लावला नाही. त्यानं आपले प्लेअर बॅक केले, कारण त्याला त्या खेळाडूंची क्षमता माहिती होती. सचिन तेंडुलकर, महेंद्रसिंग धोनी, विराट सारखा रोहित हा काही भारतीय क्रिकेटमधला मेगास्टार नाही आहे. तो टीम इंडियाचा कर्णधार झाला आणि सगळा फोकस त्याच्यावर आला. एक काळ असा होता की तो फक्त टी ट्वेंटी आणि वन डे प्लेअरच होऊन बसला होता. मात्र आता कॅप्टन झाल्यापासून भारतीय संघानं तीन I C C स्पर्धांची फायनल गाठली. दोन स्पर्धांमध्ये संघ फायनलपर्यंत अपराजित राहिला. गेल्या अकरा वर्षांपासून केवळ भारतीय क्रिकेट संघ किंवा बी सी सी आयच नाही तर एकशे तीस कोटींहून अधिक लोक ट्रॉफीची वाट पाहत होते. इतर सर्वांसाठी ही प्रतीक्षा गेल्या अकरा वर्षांपासून असली तरी टीम इंडियाचे मुख्य कोच राहुल द्रविडसाठी ही प्रतीक्षा सतरा वर्षांची आहे. खेळाडू म्हणून दोन हजार अकरामध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर दहा वर्षांनंतर द्रविड दोन हजार एकवीसमध्ये पुन्हा एकदा टीम इंडियाच्या ड्रेसिंग रूममध्ये परतला आणि एका नव्या भूमिकेत कोच म्हणून संघाशी जोडल्यानंतर भारतीय संघाला चॅम्पियन बनवण्याचं ओझं त्यांच्यावर होतं आणि गेल्या वर्षभरात त्यांना दोनदा ती संधी मिळाली होती, पण दोन्ही वेळी त्यांना अंतिम फेरीत ऑस्ट्रेलियाकडून पराभवाचा सामना करावा लागला. एकदा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार तेवीसमध्ये आणि दुसऱ्यांदा वन डे वर्ल्ड कप दोन हजार तेवीसमध्ये. एकवीस वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजार तीनमध्ये द्रविड संघाचा उपकर्णधार असताना ऑस्ट्रेलियानं टीम इंडियाला विजेतेपद जिंकण्यापासून रोखलं होतं. एक दिवसीय वर्ल्ड कप दोन हजार तेवीस संपल्यानंतर राहुल द्रविडचा टीम इंडियासोबतचा कार्यकाळ संपणार होता, परंतु बी सी सी आयने तो t twenty world cup दोन हजार चोवीस पर्यंत वाढवला. पण आता द्रविडने या वर्ल्ड कप नंतरच आपला प्रवास संपवणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. आता नशिबाचा खेळ बघा की द्रविडचा टीम इंडियासोबतचा प्रवास त्याच मैदानावर संपला जिथे सतरा वर्षांपूर्वी त्याच्या कर्णधार पदाचा काळ संपला होता. तो या सामन्याचा सामनावीरही ठरला होता. पण सामनावीर पुरस्कार जिंकल्यानंतर त्याने आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली होती. भारतीय संघानं टी ट्वेंटी वर्ल्ड कप स्पर्धेतील सतरा वर्षांचा जेतेपदाचा दुष्काळ अखेर संपवला. rohit sharma पत्रकार परिषदेत म्हटला, हा माझा शेवटचा टी ट्वेंटी सामनाही होता. या फॉर्मॅटला अलविदा म्हणण्याची यापेक्षा चांगली वेळ नाही. मला याचा प्रत्येक क्षण आवडलाय. या फॉर्मॅटमध्ये खेळून मी माझ्या भारतीय कारकिर्दीला सुरुवात केली. मला हेच हवं होतं. मला चषक जिंकायचा होता. मला काहीही करून तो मिळवायचा होता. आता आनंद शब्दात मांडणं फार कठीण. तो माझ्यासाठी खूप भावनिक क्षण होता. मी माझ्या आयुष्यात हे टायटल मिळवण्यासाठी खूप आसुसलेलो होतो आणि अखेर आम्ही ते पूर्ण केलं, याचा आनंद आहे. तर असा सगळा प्रवास करून टीम इंडियाच्या प्लेयरांनी काल विजयाचा गुलाल अंगावर घेतला. टीम इंडियाच्या या क्लासिक विजयाबद्दल तुमची भावना काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.